कामती बुद्रुकमध्ये जे निष्ठावंताचा मेळावा झाला, तर त्या मेळावा झाल्यानंतर की म- मोहोळ तालुक्यातून बोललं जातं की निष्ठावंत खरं कोण आहे?
निष्ठावंत जे साहेबांच्या सोबत कायम राहिले, ज्यांनी साहेब म्हणजे पक्षाच्या फुटीनंतर किंवा सत्ता गेल्यानंतर पण जे सत्तांतराच्या पाठीमागे जायचा विचार ज्यांनी केला नाही किंवा साहेबांचा विचार प्रमाण म्हणून, साहेबांना प्रमाण म्हणून साहेबांच्या सोबत जे कायम राहिले त्यांनाच निष्ठावंत म्हणता येतं. कारण ज्यांना सत्तेच्या मागे जे लोक गेले, नेत्याच्या मागे जे नेते गेले, जे कार्यकर्ते गेले किंवा काहीतरी टेंडर मिळतील पण टेंडरवाले गेले, कंत्राटदार गेले, घोटाळेबाज गेले, त्यांना निष्ठावंत म्हणू शकत नाही. जे कायम साहेबांच्या सोबत जे कायम आहेत, जे पक्षासोबत जे कायम आहेत, ज्यांनी खरंच पक्षासाठी काम करतायत, ज्यांनी पक्षासाठी काम केलंय, हेच लोक निष्ठावंत असणार आहेत.
तो निष्ठ
विधानसभेची रणनीती कशी असेल तुमची?
विधानसभेला ज्यावेळेस आता आम्ही एक आठवड्याभरानंतर जिल्ह्याकडून संपूर्ण जिल्ह्याचा दौरा केला जाईल, प्रत्येक तालुक्यामध्ये आढावा बैठक घेतली जाईल, त्याच्यानंतर त्याचा तालुका अध्यक्षांना आदेश दिला जाईल की झेडपीचा गट आणि पंचायत समितीचा गण या गटात आणि गणामध्ये ते फिरतील, संघटना बांधणी करतील आणि जेव्हा उमेदवार डिक्लेअर होईल त्या दिवशी फक्त उमेदवार चेहरा समोर घेऊन जायचं काम बाकी राहील. त्या दृष्टीनं अशी रणनीती आखलेली आहे. असा आढावा एकंदरीत असा तो आराखडा तयार केलेला आहे. येत्या आठवड्याभरामध्येच तो आराखडा सगळ्यांना सव सुपूर्द केला जाईल आणि आमचा जिल्ह्याचा दौरा एक आठवड्याभरात चालू होईल.
मोहोळ विधानसभेमध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू आहे का?
आदरणीय साहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या बरोबरच मोहोळ आणि अजून बाकीचे दोन तीन मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यात असे आहेत तिथं साहेबांचं विशेष प्रेम आहे. माळशिरस म्हणा, माढा म्हणा, करमाळा म्हणा किंवा मोहोळ असू द्या, इथं आपल्या विचाराचा, आपल्या पक्षाचा आणि आपल्या चिन्हाचा उमेदवार उभा करायचा, निवडून आणायचा हे साहेबांनी घाट घातला होता आणि लोकसभेच्या तयारीच्या बरोबरच साहेबांनी त्याचा चाचपणी केलेली आहे. त्या दृष्टीनं काही प्रवेश झाले, त्या दृष्टीनं काही लोकांना तयारीला लागायला सांगितलेलं आहे, काही ठिकाणी लोक कामाला लागलेले आहेत, काही ठिकाणी नवीन प्रवेश होत आहेत, काही ठिकाणी गेलेल्या माघाऱ्याच्या तयारीमध्ये आहेत. तर ते सर्वस्वी जे आहे ते आदरणीय साहेब आणि जयंत पाटील साहेब ह्या दोघांच्या मर्जीवर होईल. पण हे सगळं होत असताना या प्रक्रियेमध्ये जिल्हाध्यक्ष आदरणीय काकासाहेब साठे किंवा आमच्या जिल्ह्याचे बाकीचे जे काही टीम आहे किंवा संबंधित तालुक्यातील पदाधिकारी यांना विश्वासात घेऊनच साहेब हा निर्णय घेतील एवढं आश्वस्त करतोय.
आता जे तुमच्या मार्गदर्शनाखाली किंवा दा- दा- निवडी जे झालेत, मग त्यांना जर विधानसभेचे जे मार्गदर्शन क- शिबिर आयोजित करणार काय तुम्ही?
जेव्हा आम्ही तालुक्याचा प्रत्येक तालुक्याचा दौरा जेव्हा करतो मी अकरा तालुक्यांचा, तेव्हा तिथून साधारणतः आम्हाला अंदाज येतो की कोणत्या भागातून किती लोक जास्त जमतात आणि त्या जमलेल्या भागामध्ये आम्ही आमचंच शिबिर नाही, मागच्या वेळेस लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आम्ही निखिल बागडेंचा किंवा त्या असीम सरोदे साहेबांचा ह्या लोकांचे कार्यक्रम घेतले होते. शिवाय इकडं जितेगा इंडिया म्हणून आम्ही मा माढा माळशिरसमध्ये या भागामध्ये कार्यक्रम घेतला होता. पक्ष असे कॅम्पेन, असे केडर काम घेण्याचा कायमच प्रयत्न करत असतो.
विधानसभा म्हणजे एका मोहोळपुरतं घेणं थोडं शक्य नाही, कारण कालावधी कमी असणार आहे आणि विधानसभा मतदारसंघ सोलापुरातले अकरा आहेत, तर त्यामुळं दोन तीन विधानसभा म्हणून एकत्र ठिकाणी एका ठिकाणी असा कार्यक्रम होईल, केडर कॅम्प होईल, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होईल आणि भाजपाकडून किंवा समोरच्याकडून महाविका महायुतीकडून जो काही नॅरेटिव्ह फिक्स केला जाईल त्या नॅरेटिव्हला आम्ही त्याला टक्कर देण्यासाठी म्हणून जे काय करता येईल, कार्यकर्त्यांना मटेरियल देणं म्हणा, त्यांना काहीतरी त्यांच्या विरोधामध्ये काय घडलेल्या गोष्टी म्हणा, घोटाळे म्हणा, किंवा त्यांचं कामकाज म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवल्या जातील. थोडंसं एक महिनाभराचा वेळ आहे, पक्षाकडून तशी तयारी चालू आहे. पक्षांचा आता पक्षाने परवा आम्हाला निरोप दिला होता, पक्षाचा मॅनिफेस्टो होता, जाहीरनामा प्रसिद्ध होतोय विधानसभेच्या पार्श्वभूमीवर. आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये स्थानिक मुद्दे काय आहेत, <clears throat> म्हणजे या मोहोळ विधानसभेमध्ये म्हणा किंवा सोलापूर उत्तर शहर उत्तर म्हणा, शहर मध्य म्हणा, दक्षिण म्हणा, अक्कलकोट, पंढरपूर, माळशिरस, माढा, करमाळा ह्या सगळ्या सांगोला असेल, ह्या सगळ्या विधानसभेमध्ये जेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जातोय तेव्हा स्थानिक मुद्दे कुठले असावेत, कुठल्या मुद्द्यावर आपण इलेक्शन लढावी आणि कुठला मुद्दा जिवाय जिव्हाळ्याचा असू शकतोय आणि कुठल्या मुद्द्यामुळे पक्षाला किंवा जनतेला फायदा होऊ शकतोय, असे मुद्दे त्या त्या ठिकाणच्या त्या तालुक्याच्या लोकांना घेऊन आम्ही तिथे पोहोचवलेले आहेत. त्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यासाठी म्हणा किंवा स्वतंत्र महाराष्ट्रासाठी म्हणा सगळ्या ठिकाणी एक जाहीरनामा प्रसिद्ध होईल. त्या जाहीरनाम्याची प्रत प्रत्येक तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचेल. त्या त्यानंतर जे काय मटेरियल पक्षाकडे येईल आम्ही केडर कॅम्प ठेवून त्या केडर कॅम्पच्या मार्फत आम्ही कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना आम्ही प्रशिक्षण देऊया.
या विधानसभेला अ, स्थानिक उमेदवार मिळणार का मोहोळ विधानसभेला?
स्थानिकची मागणी गेली अनेक वर्ष आहे आणि आता तर ह्या जेव्हा फुटाफूट झाली, आमच्या राष्ट्रवादी दोन भाग झाले, तेव्हापासून तर स्थानिकच्या उमेदवाराची मागणी जोर धरतीये. तसा इथला ह्या लोकांची भावना साहेबांच्या कानावर घातलेली आहे. साहेबांची पण इच्छा आहे की स्थानिक उमेदवार द्यावा आणि काही गोष्टी आहेत, चर्चा झाली, बैठक झाली, बैठकीत साहेबांनी काय कानमंत्र दिलेला आहे, साहेबांनी काय सांगितलेलं आहे, त्या सर्वच गोष्टी आत्ताच उघड करणं थोडंसं संयुक्तिक वाटणार नाही. एक महिनाभराच्या कालावधीमध्ये काही गोष्टी तुमच्या समोर येतील, पण हे थोडं निश्चित आहे साहेबांच्या मनामध्ये जे मोहोळ मतदारसंघाच्या लोकांच्या मनात आहे ते साहेबांच्या मनामध्ये आहे. नक्कीच स्थानिक उमेदवार तिथं असेल, पण आता या बाबतीमध्ये कोण असेल आणि का असेल आणि हा का नसेल या बाबतीमध्ये आता जर चर्चा कर केली तर ते संयुक्तिक वाटणार नाही. थोडंसं एक महिनाभर थांबूया आणि आपल्यापर्यंत सगळ्या बातम्या पोचतील.
मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार जे कट्टर जे पहिले आहेत त्यांच्याकडून विरोध केले की आम्हाला कुठल्या कार्यक्रमाला बोलवलं जात नाही.
कट्टर म्हणजे काय असतं? म्हणजे
काय तुम्हाला निष्ठावंत आणि कट्टर त्यांनाच माहित,
म्हणजे कट्टर म्हणजे मला कसं ते एक बातमी वाचतो मी फक्त, कट्टरतावाद्यांकडे काहीतरी हल्ला झाला, कट्टरतावाद्यांकडे काहीतरी मेसेज आला, ते ते कट्टरतावाद असतो ना तो सगळ्यात घातक असतो.
कार्यक्रमाला बोलवलं जात नाही असं त्यांचं सब.
कट्टरता कशात असावी? कट्टरता विचारामध्ये असावी की मी ह्या विचाराचा माणूस आहे, मी कट्टर आहे. आणि ज्यांनी कोणी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलं किंवा ज्यांनी कोणी काकाबद्दल बोललं किंवा काकाला जे बोलतायत त्या महाभागांना, त्या बिंडोक लोकांना मला सांगणं आहे, दीपक आबा ज्यावेळेस जिल्हाध्यक्ष होते त्यावेळेस त्यांची निवड केली होती. दीपक आबाचं जिल्हाध्यक्ष पद जाऊन जवळपास पाच वर्ष पूर्ण झाले. दीपक आबा जिल्हाध्यक्ष पदावर असताना ते पळून गेले त्या पक्षामधून. ज्या अर्थी जिल्हाध्यक्षाचं पद जातं त्या अर्थी सगळ्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या सगळ्या बॉडी, सगळ्या सगळे पदाधिकारी ऑटोमॅटिकली ते कार्यकारिणी बरखास्त होते. त्यामुळं हे मोठमोठ्यानं आणि काहीतरी ब्राह्मणी भाषेचा आवाज आवेश आणून जे बोलणारे लोक आहेत, पुणेरी भाषेचा आवेश आणून, त्या लोकांना मला सांगणं आहे, तुम्ही राहता इथं अंकोलीमध्ये आणि तुमची भाषा पुण्याची, तर ते सूट होत नाही. तुम्ही थोडंसं जमिनीवर या. तुम्ही तुमच्याबद्दल बोलावं, तुम्ही मोठं पण नाही ते नाही आहेत, तर तुम्ही प्रश्न विचारून बोलावं लागतंय फक्त. एवढं मोठं जर ते असते तर ते काकांना फोन करून काय रोड बोलले नसते. एवढं मोठं जर ते असते तर साहेबांना त्यांना हाकलून दिलं नसतं. एवढे मोठे जर ते असते तर इथं सुद्धा गल्लीमध्ये कोली कोली त्यांची केलं केली नसती. त्यांना त्यांच्या प्रकारे त्यांना काम करू द्या. कोण इथं कट्टर नाही, काय नाही, निष्ठावंत जे आहेत निष्ठावंत असतात. आणि कार्यक्रमाला कोणाशी तरी बोलवणं हे का कोणाच्या घरचा बकऱ्याचा कार्यक्रम नाही आहे, भावकीचा कार्यक्रम नाही, पक्षाचा कार्यक्रम आहे. तुम्हाला निरोप मिळाला, तुम्हाला व्हॉट्सअपवर का सोशल मीडियावर तुमचा फोटो तुम्हाला दिसला किंवा कुठं वाचला का कुठं बघितला, तर तुम्ही स्वतःला तुम्ही जर कट्टर म्हणताय, स्वतःला तुम्ही निष्ठावंत म्हणताय, तर त्या कट्टरतावादासाठी, त्या निष्ठावंतासाठी, त्या निष्ठेसाठी जर कमीत कमी तुम्ही कार्यक्रमाला आला असता, तुम्ही त्या कार्यक्रमाला आला नाहीत. तुम्हाला असं झालं की आता ते मामाचं आत्याचं मान दिलं असं तुम्हाला असं द्यावं असं वाटतंय मला. म्हणजे तुम्हाला पत्रिका घेऊन हळदी कुंकू घेऊन तुम्हाला पत्रिका प्रत्येक वेळेस लावायला येणार यायला आमच्या पक्षामधला कुठला पदाधिकारी आणि कार्यकर्ता काय मोकळा नाही. आणि राहिले सोरी गोष्ट त्या लोकांची, त्यांनी काकाबद्दल काही बोलावं. कसं असतं, तानाजी सावंत जे बोललं होतं ना की खेकड्याने धरण फोडला म्हणून, आमचा हा मजबूत बुलंद किल्ला आहे. असले खेकडे किती जरी पोखरले तर आम्हाला काय फरक पडत नाही.